आज आपण छत्रपती शिवरायांच्या रायगडावरती दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला, कंपाळी माती रायगडाची माथ्याला लावली आणि आशीर्वाद छत्रपतींचे घेतले. आज महाराष्ट्रातील मराठा समाजाला महत्त्वाचं सांगायचं आणि सरकारला सुद्धा, विशेष करून माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोनही उपमुख्यमंत्री साहेब आणि सरकारला, राज्य मंत्रिमंडळाला माझी विनंती की आपण जो काल सगळ्या सोयऱ्यांचा परवा अध्यादेश राजपत्रित अधिसूचना काढली त्याची तातडीनं अंमलबजावणी करायला आपण पाहिजे, कारण प्रमाणपत्र वाटप सुरू व्हायला पाहिजे, ते झाले नाही. जरी आपण हरकती मागितल्या असल्या तरी हरकतीपर्यंत त्याला तुम्ही अंमलबजावणीचा तातडीचा दर्जा देणं आवश्यक आहे. त्यानंतर त्या सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर 15 दिवसाच्या वेळेनंतर आपण कायद्यात रूपांतर अधिवेशन त्याच वेळेस घ्यावं किंवा त्याच होत्या 15 दिवसाच्या वेळेसच आपण विशेष अधिवेशन बोलून त्याचं कायद्यात रूपांतर करावं. जर आपण तातडीनं उद्यापासून जर त्याची अंमलबजावणी सुरू नाही केली तर 10 फेब्रुवारीला अंतरवाली इथं मी त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून कठोर आमरण उपोषण सुरू करण्याचा आज निर्णय घेतला आहे. सगळ्यांना विचारून तो निर्णय घेतला आहे. पुन्हा सरकारने म्हणायचं नाही की हे काय झालं, कारण आम्ही सरकारला वेळोवेळी सांगितलेलं की सगळ्या सोयऱ्यांचा कायदा यासाठी गरजेचा आहे की मराठवाड्यासह महाराष्ट्रात नोंदी सापडत नाहीत आणि आपण जर या कायद्याची लवकर अंमलबजावणी केली नाही किंवा एखाद्याच्या कोणाच्या दडपणाखाली येऊन तुम्ही त्याची जबाबदारी जर पार पाडली नाही कायदा टिकवण्याची, तर आम्हाला पुन्हा अडचणीचे दिवस यायला नको. म्हणून एकतर नोंदी मिळत नाहीत, आपली समिती कामही करत नाही, समितीला मुदत वाढ दिलेली असूनही समिती काम करत नाही आहे. आत्ताची ती परिस्थिती की समिती काम करत नाही आहे. नाविलाज असतो तुम्हाला त्या कालच्या सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाची आपण अंमलबजावणी तातडीनं करून ते सगळ्या सोयऱ्यांना ज्याची कुणबी नोंद मिळाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र वाटप होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्या परिवाराला पण, <laughs> ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराला पण. म्हणून आजच आपण 10 फेब्रुवारीचा निर्णय घेतलेला आहे की तुम्ही उद्यापासून अंमलबजावणी करा, नसता त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी आणि तो कायदा मराठा समाजासाठी कायमस्वरूपीचा असावा यासाठी आमरण उपोषणाची आज आपण रायगडाच्या पायथ्याहूनच घोषणा करतोय. आपण दुसरी गोष्ट अशी की तिसरी गोष्ट अशी, या दोन अंमलबजावणी, तिसरं आमरण उपोषण आणि चौथा की आपण ज्या केसेस मागं घ्यायचं आंतरवालीसह महाराष्ट्रातलं ठरवलं आहे, आणखीनही 4 दिवस उलटून गेले तरीही झालेलं नाही, कारण तुम्ही तिथं तातडीनं तात्काळ शब्द वापरलेला आहे. तात्काळ याचा नेमका अर्थ काय?
कारण तुमचे वेगळे वेगळे सरकारच्या माध्यमातून स्टेटमेंट येतात, त्यामुळं आम्हाला नेमकी तुमची भूमिका काही कळत नाही आहे. म्हणून त्याही तुम्ही 10 फेब्रुवारीच्या आत मागं घ्याव्यात सगळ्या, नसता आमरण उपोषण त्यासाठी सुरू राहणार आहे. चौथा मुद्दा आहे की हैदराबादचं जे गॅजेट आहे ते आणखीनही समितीनं 4 दिवस झाले तरी स्वीकारलेलं नाही. हैदराबादचं गॅजेट आपण स्वीकारू असं सांगितलेलं आहे, कारण मी आज जी माहिती घेतली दिवसभरात रायगड चढताना जिथं जिथं रेंज येईन तिथं तिथं तर ह्या गोष्टी झालेल्या नाहीत. आणि प्रमाणपत्रसुद्धा जे सगळे सोयऱ्यांच्या बाबतचा कायद्याची तुम्ही मला सांगितलं होतं तिथं की त्याची प्रक्रिया लगेच सुरू होणार आहे, त्याची अर्ज दाखल झालेली असतानाही प्रक्रिया सुरू झालेली नाही. मी आत्तापर्यंत माहिती घेतलेली, आत्तापर्यंत म्हणजे 5:30 वाजेपर्यंत आत्ता त्याचे नुसतं अर्ज स्वीकारलेत, त्याचं पुढं काही होत नाही. त्यामुळं चौथा मुद्दा सांगतो की हैदराबादचं गॅजेट आपण हे आणखीन 1884चं स्वीकारलेलं नाही समितीनं, ते तातडीनं स्वीकारून त्याला शासकीय नोंदीचा दर्जा दिला पाहिजे. बॉम्बे गव्हर्नमेंटचं आपण गॅजेट स्वीकारलेलं नाही. 1884ची जनगणनाही आपण ती स्वीकारावी, कारण शिंदे समितीकडे देणं ते अत्यंत आवश्यक आहे. 1902चं गॅजेट किंवा जो दस्तऐवज आहे तोही आपण घ्यायला पाहिजे, तोही घेतला नाही. हे 4 मुद्दे महत्त्वाचे आहेत. ओबीसी आयोगाचा अहवाल जाणं गरजेचं आहे. सगळे सोयरे हा जी आपण अध्यादेश राजपत्रित आदेशित अधिसूचना दिल्यात ते टिकवण्याची जबाबदारी सरकारची. एकीकडून आम्हाला सांगायचं ते टिकवलं जाणार आहे आणि टिकणार आहे, त्याला तर आम्ही आता काहीच होऊ देत नाही, त्याच्यात तर काही चिंता असण्याचं कारण नाही, कारण त्यात गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांचं कल्याण त्या अध्यादेशात त्या कायद्यात झालेलं आहे. एकीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंत जाऊ, म्हणजे तुमच्यातच दोन भूमिका असल्याची भूमिका आम्हाला सरळ दिसती. त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश हा सगळ्यांनी मिळून काढलेला आहे, त्याच्या सह्याचं पत्रसुद्धा आमच्याकडे आहे, तेही आम्ही 10 तारखेला मीडियाच्या बांधवाकडे देणार आहे. कारण तुम्ही एकीकडूनच सगळ्यांनी मिळून सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढायचा आणि दुसरीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंत सुद्धा जाऊ. एकीकडून ओबीसीला असं बोलायचं आणि दुसरीकडून असं बोलायचं. फक्त याचबरोबर माझं मराठा समाजाला आता एक सातवं आव्हान आहे, हे 6 मुद्दे याच्यासाठी 10 तारखेला आमरण उपोषण सुरू होणार आहे. कारण राज्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित नाही राहिला पाहिजे, याच्यासाठी हे आमरण उपोषण 10 फेब्रुवारीला पुन्हा सुरू होणार आहे. सरकारच्या हातात आणखीनही 10 दिवस आहेत, त्यांनी ती अंमलबजावणी करावी. 15 दिवसाचा त्यांचा वेळ आहे, तो पूर्ण होतोय 9 तारखेलाच. त्याच्यामुळं 10 तारखेला आम्ही आणखीनही गडबड करत नाहीत, पण आम्ही मराठा समाजाच्या फायद्याच्या पुढं दुसरं सहन करू शकत नाही. म्हणून सरकारला आणि मराठा समाजाला विनंती आहे की ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांनी तातडीनं त्यांच्या परिवारातले जे नातलग येते त्यांचे अर्ज दाखल करा.
अर्ज दाखल केल्याशिवाय तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही. सगळ्यांनी प्रमाणपत्र काढून घ्या. सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत मी खंबीर आहे. त्याची मराठा समाजाला काळजी करण्याची आवश्यकता नाही. मराठा समाजातल्या घराघरातल्या मराठ्यांना मराठवाड्यासह आरक्षण मिळाल्याशिवाय मी एक पाऊलही मागं सरकणार नाही. तुम्हाला मागेही शब्द दिला होता, आत्ताही दिला. मी आंदोलन कसल्या स्वरूपाचं ते थांबवलेलं नाही आणि थांबवणार सुद्धा नाही. मराठवाड्यात काही नोंदी सापडतात, काही ठिकाणी जळीत ही, काही ठिकाणी दस्तावेज सापडत नाहीत असं म्हणलं जातं, परंतु सापडो अथवा न सापडो या सगळ्या सोयऱ्यामध्ये मराठ्यांचा एकही माणूस आरक्षणापासून वंचित राहणार नाही. इतका मोठा कायदा हा मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकरासाठी, जे विरोध करतोय त्यांच्यासाठी नसणार आहे, परंतु गोरगरीब मराठ्यांसाठी हा कायदा खूप मोठा आहे. गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होणार आहे, कारण हा कायदा आणि मुंबईला गेलेला त्या दिवसाचा मोर्चा जो लढा होता तो सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून होता आणि आता त्यांच्यासाठी कायदा पारित झालेला आहे, त्याला धक्काही लागत नाही. आपणही या प्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्यासकांना मी हात जोडून विनंती करतो की तुमचे म्हणणे सोयरे ही व्याख्या याची तुम्हाला तुमच्या पद्धतीनं काय दोन ओळीत द्यायची ते म्हणणं तुम्ही त्या 15 दिवसात मांडावं, जेणेकरून तो कायदा मजबूत होईल आणि आपल्या मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईल. आता याच्या पलीकडचं सांगतो आणि थांबतो की पुढं काय होईल काय नाही आम्हाला नाही माहिती, परंतु मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी त्यांचा मुलगा म्हणून महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराची पाठीशी खंबीर उभा राहणार आहे. प्रत्येकाला आरक्षण मिळाल्याशिवाय मी हटणार नाही. कोणात गैरसमज कोणी करून घ्यायची गरज नाही, हे मराठ्यांनी लक्षात ठेवावं आणि सगळ्यांनी पुन्हा तशीच आहे तीच एकजूट ठेवावी. मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय आणि सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी 15 दिवसाच्या आत केल्याशिवाय मी थंड बसणार नाही, शब्द महाराष्ट्रातल्या मराठ्यांना देतो आणि थांबतो. आपल्याला काय विचारायचं
16 फेब्रुवारीपर्यंत अधिसूचनावर हरकती, सूचना, आक्षेप घेण्यासाठीची वेळ आहे. मग आता तुम्ही उद्यापासूनच सर्टिफिकेट द्या असं म्हणताय, मग ते कुठल्या कायद्याच्या चौकटीत देणार?
ते त्यांनी ठरवावं. अंमलबजावणी त्याला एकतर 6 महिन्याचा पिरियड असतो त्या कायद्याला, त्याला काही होत नाही. तुम्हाला त्यावेळेस अधिवेशन घेऊन तुम्ही तो कायदा पारित करू शकता. तुम्हाला 15 दिवसाचा वेळ दिलाय. आमचं हे 10 तारीख ठरवण्याचं कारण आहे, 15 दिवसाचा वेळ आहे आणि आम्ही आज ते मोजलं तर 16 फेब्रुवारीला याचं काय गरज आहे? 15 दिवस तर 9 तारखेला होते. अशा कोणत्या कायद्या बनवताना तुम्ही ही वेळ दिलेला आहे? 22-23 दिवसाचा कोणत्याला दिलेला आहे? ही पण दुरुस्तीची.
हं,
10 तारखेला आम्ही आमच्या नियमात आहेत, त्या दिवशी त्यांचे 15 दिवस हरकतीचे होते.
हं,
आमच्या नियमानं 10 तारीख बरोबर आहे, म्हणून आम्ही काय उद्या अंमलबजावणी करा अथवा नका करू, आमचं म्हणणं आहे उद्या करा. हरकती घेऊन तुम्हाला करायची असेल तर 9 तारखेला तुमचे 15 दिवस होते, 10 तारखेपासून अंमलबजावणी करा.
हं, हं. आणि मग हे सगळं करताना तो तुमच्याशी काही चर्चा झाली का की 16 तारीखच का दिली असं तुम्ही प्रश्न सरकारला केला नाही का? 15 दिवसाची मुदत सगळ्या कायद्याला या सगळ्या अधिसूचनेला असते, तर मग 16 का दिली असा प्रश्न तुम्ही केला का नाही?
आता आवश्यकता वाटत नाही करायची, कारण त्यांनी 15 दिवस म्हणले, त्याच्यावरती 16 लिहिली, 16 असली तरी हरकत नाही. आमचं काय म्हणणं पण नव्हतं त्यावेळेस त्यांना, पण यांचे जे स्टेटमेंट दोन यायला लागले, एक जण मुंबई दिल्लीपर्यंत जाणार, अर्ध्यांची भूमिका मराठ्यांच्या बाजूनं, कायदा बनवला, त्याच्यात कायद्याबद्दलची कसलीच शंका नाही आमच्या मनात. कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाहीत आज की कायद्याबद्दल त्यांचं काय मत आहे, परंतु जे दोन स्टेटमेंट त्यांचे यायला लागलेत म्हणून आम्ही आधीच सावध व्हायला लागलो. आणि 16 तर 16, 6 दिवस उपोषण चालतंय, 16 पासून अंमलबजावणी करा हरकत नाही, पण उपोषण 10ला सुरू होणार आता.
तुम्ही काल असं म्हणलं की मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यासाठी हा कायदा केलेला आहे की सगळ्या मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून. एक उपमुख्यमंत्री फडणवीस सुद्धा असं म्हणाले की दिल्लीपर्यंत जाऊ, पण मग तुमचा सरकारवर विश्वास नाही का? अध्यादेश काढला, राजपत्र काढलं, आता त्यांनी 16 तारखेपर्यंतची मुदत दिली, तरी तुम्ही उपोषणावर का आलात?
अंमलबजावणीसाठी दोन स्टेटमेंट तुमचे का मग? एक जण दिल्लीपर्यंत जाणार आहे आणि एक जण जाणार नाहीये, तुमचे दोन स्टेटमेंट का मग? याचं उत्तर द्या, आम्ही मागं घेतो.
तर तुम्हाला शंका काय वाटते दिल्लीबद्दल?
असं का? पण कायदा तुम्हीच मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा बनवायचा आणि एकीकडून तुम्ही सांगायचं की आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ. तुमच्या सरकारमधले अर्धे लोक आमच्याबद्दल शंका आहे तुम्हाला, तुमच्याबद्दल आम्ही काय घेऊ नये, आम्ही 10चं पुढं ढकलतो. तुमचं एकतर्फी स्टेटमेंट का नाही मग? असं का आमच्याबद्दलच असं का वागायचं तुम्हाला? कायद्याबद्दल तुमच्या ज्याने आता काहीच होत नाही हे आम्हाला माहिती. कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाही, तुमच्या दोन स्टेटमेंटबद्दल बोलतोय आम्ही.
पाटील साहेब, अनेक जण व्यक्त होत आहेत की फसवणूक झाली म्हणून, तुमची काय भावना आहे?
ती फसवणूक झाली त्यांची, बरोबर आहे, त्यांचं काय चूक नाही, त्यांना काही मिळालंच नाही. गोरगरिबांची फसवणूक नाही झाली, त्यांची फसवणूक झाली, त्यांना काही मिळालं नसेल, पद मिळालं नसेल, पैसे मिळाले नसते, त्यांची फसवणूकच झाली असेल. कायद्यात फसवणूक ती नाही, मी स्टेटमेंटबद्दल बोलतोय. दोन स्टेटमेंट आहे त्यांचे याबाबत. मग आम्ही 16ला बसण्याऐवजी आधीच सुरू केलं आम्ही पण, आम्ही चालत नाही का आधी? अंमलबजावणी तातडीनं करावी यासाठी आमचं आधी चालत नाही का? तुम्हाला जर एकच व्यक्ती पाहिजे असला आणि करोडोने मराठे पाहिजे नसले तर आमचा नाविलाज आहे. तुम्ही दोन स्टेटमेंट करता कसं काय मग? तुमचा काय संबंध आहे? कारण गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना मिळालंय, त्यांच्यासाठी आयुष्याची भाकरी आहे, मराठ्यांच्या गोरगरिबांचं कल्याण झालंय. जे कोण म्हणतात काही मिळालं नाही त्यांचं खरं आहे, त्यांना नाही मिळालं, कारण हा लढा त्यांच्यासाठी नाहीच, हा लढा गोरगरिबांसाठी.
असं आहे,
पाटील 9 तारखेला.
अध्यादेश काढल्यानंतर त्याचं कायद्यात रूपांतर झाल्यावर अंमलबजावणीचा विषय येतो. तो आधीच अंमलबजावणी कशी होईल? त्याला अधिवेशन घ्यावं लागेल, अधिवेशनामध्ये कायदा मंजूर करावा लागेल अध्यादेशाचा आणि त्यानंतर अंमलबजावणी होईल.
आम्ही पण तेच म्हणतो ना. आमचा म्हणण्याचा उद्देश पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, आम्ही 16पर्यंत काही बोलणार पण नव्हतो. तुमच्या दोन स्टेटमेंट काय यायला लागले?
अंमलबजावणी कायदा अधिवेशनात पारित झाल्याच्या नंतरच, कारण त्याला विधानसभेत घ्यावंच लागतंय, त्याशिवाय तो कायदा पारित होत नाही. कुठलंही एखादं लायसन जरी काढायचं असलं साध्या दुकानाचं तरी पण त्याची अधिसूचना अगोदर काढायला लागते, नंतरच लायसन दिलं जातं. इथपर्यंत आमची समज आहे ना, आमची समज नाही असं नाही. तुम्ही आम्हाला आडमुठ्या भूमिकात शब्द वापरायला लागलात म्हणून आमचं नाव विलायचं 10 फेब्रुवारीचं. तुम्ही एकीकडून तुम्हीच कायदा बनवणार आणि तुम्हीच म्हणणार केंद्रापर्यंत जाऊ, म्हणजे काय?
काय हेतू या दोन स्टेटमेंटचा?
तेच सिद्ध करण्यासाठी 10 फेब्रुवारीला आमरण उपोषण सुरू होणार.
नाही, पण तुम्ही असं म्हणला
नाही, पण तुम्हाला काय वाटतं का अशा
ज्या
होतात की
प्रकारे स्टेटमेंट केले जात आहेत? दोन वेगवेगळी स्टेटमेंट का केली जातात असं तुम्हाला वाटतं?
तेच 10 तारखेला 10 जानेवारीला आमरण उपोषण सुरू केल्यावर सिद्ध होईल.
नाही, पण वाशीमध्ये ज्यावेळेस सगळी चर्चा झाली शिष्टमंडळ तुमची सगळ्यांची, त्यावेळेस हे सगळे मुद्दे तुम्ही मांडले नाहीत का?
नाही, पण तुम्ही असं म्हणाला होतात पाटील साहेब,
हो,
मग त्यावेळेस काय म्हणले सरकार?
कायदा खूप चाफून बनविला आहे. 15 दिवस त्याच्यावरती तज्ज्ञ झुंजत होते, याला काहीच होत नाही. आणि आमचेही तज्ज्ञांनी त्याच्यावरती 3 वाजेपर्यंत रात्रभर अभ्यास केलेला आहे. एका एका शब्दाचा किस पाडलेला आहे त्यांनी सुद्धा. आपण सुद्धा स्वतः साक्षीदार आहेत. जरी आज पत्रकार बंधू म्हणून तुम्ही असला तरी प्रत्यक्षात तुम्ही सगळे तिथं बघायला होतात की किती भयानक ते आपल्या बी अभ्यासकांनी त्याच्यावर अभ्यास केला. त्या कायद्याबद्दल शंका नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतो, तो कायदा आता पुरे एकवटले एकीकडं तरी तो कायद्याला कोणीच काही करू शकत नाही. पण तुमचे दोन स्टेटमेंट का
नाही, पण तुम्ही साहेब असं म्हणला होतात की एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही असं म्हणाला होतात की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सही दिलेली आहे आणि त्या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे लेखी.
फडणवीसांच्या कोणत्या दोन वक्तव्यांवरती तुमचा आक्षेप आहे?
मग आता देवेंद्र फडणवीस जे म्हणजे नाव घेऊनच बोलायचं झालं तर देवेंद्र फडणवीस असं म्हणताय की ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागू देणार नाही, गरज पडली तर माझ्यातून होत नसेल तर मी वरिष्ठांकडे जाईल. म्हणजे सरकारमध्ये देखील आता या मुद्द्यावरून दुमत झालेलं पाहायला मिळतंय का किंवा दुमत झालेलं आहे का?
सध्या तरी दिसतंय, पण क्लिअरच करायचं असेल तर 10 फेब्रुवारी उपोषणाला बसल्यावर ते क्लिअर करतील. कारण आमचे हे बघा, आमचे लेकरं वाचवणं आमच्यासाठी गरजेचं आहे. आमरण उपोषण महत्त्वाचं नाही आहे किंवा जीवाची कुठं बाजी लावणं आणि फिजी लावणं हे महत्त्वाचं नाही आहे. समाजाच्या पोराचं हित कुठं हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला शांततेचं हत्यार उपसणं गरजेचं आहे.
तर त्यावर असं म्हणाले फडणवीस, असं म्हणाले की सरसकट काही दिलेलं नाही.
नाही, पण फडणवीस साहेब, नाही, पण फडणवीस
म्हणूनच आमचं असं म्हणणं आहे आता की तुमचे दोन दोन स्टेटमेंट येतात, त्याबद्दल आम्हाला सावध राहणं आहे. कायद्याबद्दल काही होत नाही, कायद्याबद्दलचा गैरसमज पसरण्याची कोणाला गरज नाही. मी मीडियाच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश झाला आहे त्याला कोणी काहीच करू शकत नाही.
नाही, पण पाटील साहेब, तुम्ही जसं म्हणताय की फडणवीसांनी देखील त्याच्यावर सही केलेली आहे, मग फडणवीसांनी तुमची फसवणूक केली असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
आणि सह्याचं आमच्याकडे आलेलं आहे, इतक्या गडबडीत आम्ही सह्याचं बघितलं नाही, पण लय मोठा सह्या आहेत त्याच्या.
दोन स्टेटमेंट जे म्हणताय तुम्ही की वेगवेगळे येत आहेत, नाही, पण फडणवीस तुम्ही दोन फडणवीसांची सही आहे का मुख्यमंत्र्यांचं म्हणणं
काय माहित, आता सगळं चेक करतो मी. त्यांनी
नक्की कोणते दोन नेते स्टेटमेंट करतायत आणि कोणते स्टेटमेंट चालू आहे त्यांच्यावर ज्यांच्यावर जास्त ऑब्जेक्शन आहे?
स्टेटमेंट कोणतं?
दोन नेते कोण आणि स्टेटमेंट कोणते?
नाही नाही
नावं सांगाल का?
हे बघा, हे बघा, फडणवीस साहेब काय म्हणले तुम्हीच सांगितलं ना मला, नावात काय त्याच्यात काय त्यांची दुश्मनी का गोळ्या घालणार आहे का आम्ही एकामेकाला? त्यांनी म्हणलेत की आम्ही काही झालं तर आम्ही केंद्रापर्यंत जाऊ. म्हणजे एकीकडून आम्हाला तुमचा माणूस तुमच्या सह्याचं पत्र देतोय, त्याच्यावर सही आहे का नाही मी आणखीन कोणाकोणाचं बघितलं नाही, पण लय मोठ्या आहेत, मी बघतो त्याच्यावरती. आणि तुम्ही दुसऱ्याच दिवशी उगवून द्यायचा दुसरा दिवस, आणि तुम्ही म्हणायचं मी केंद्रापर्यंत जाईन, म्हणजे काय? मराठ्यांची गरज नाही तुम्हाला. एकाच ऐकून तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायचं. आणि ह्या कायद्याला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना पुन्हा सांगतो, गैरसमज नको, कायद्याला कोणाच्याच याने काहीच होत नाही. फक्त दोन स्टेटमेंटबद्दल हे वळणावर नीट आणण्यासाठी ही 10 तारखेची घोषणा करावी लागते मला, मी केली, आता मी मागं सरकत नाही.
ओबीसी नेत्याला सरकार घाबरतंय अशी भीती तुम्हाला वाटते का? मग
त्यांचे त्यांना माहीत घाबरेल काय, गळ्यात काटा टाकून हिंडा त्याचं आम्हाला काय करायचं? घाबरू नाही तर तिकडे त्या संग बाजाराला जाय म्हणा, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं.
भीती कशाची वाटते?
दोन स्टेटमेंट का, दोन स्टेटमेंट का?
फक्त त्या स्टेटमेंटमुळे भीती वाटायला.
एकीकडून एकाला द्यायचं आणि एकानं असं करायचं. पुन्हा मग मी त्याच दिवशी सांगितलं होतं, गुलालाचा अपमान होऊ द्यायचा नाही, तुम्हाला जड जाईल.
तुम्ही असं म्हणता
पाटील साहेब, भुजबळ असं म्हणतायत की कायदा हा अध्यादेश काढताना कॅबिनेटला विश्वासात घेतला गेला नाही, मुख्यमंत्र्यांनी विश्वासात घेतलेलं नाही, भुजबळ म्हणतात.
सरसकट आरक्षणाचा निर्णय घेतला,
त्याला काय माहिती, हिंडत इकडे तिकडं म्हणा, घेतलं नाही याला विश्वासात घेतलं नाही त्याला घेतलं, तू विश्वासात घेतला की जाई का? आमचं
कायदा करताना तुम्ही शब्दा शब्दाचा किस पाडला असं म्हणता, त्या खालच्या सह्यांचा किस पाडायचा राहिला का मग त्यात?
सह्यात बघितलं नाही, मला दिल्या महा डोकं जास्त व्याख्यावर होतं आणि आमच्या अभ्यासकाचं सह्यात काहीच गुंतलं नव्हतं आमचं त्या दिवशी. त्यांनी सांगितलं ह्या सह्यात व याच्यावर थांबा का, म्हणलं तिकडे फेकून देत्या, सह्यावर नसतो थांबत आम्ही. तुम्हाला राजपत्रित त्याचा तो जो अध्यादेश आहे तो काढायला लागणार आहे. आम्हाला कायदा पाहिजे, कायद्याशिवाय आम्ही मराठी मागं जाणार नाही, त्यासाठी आलेलो आहेत. आणि मराठ्यांनी कायदा घेतला त्याच वेळेस मागं गेले, याची अंमलबजावणी सुद्धा होणार आहे, त्यातही गैरसमज नाही. फक्त दोन स्टेटमेंट का आणि अंमलबजावणी तातडीने करावी यासाठी, कारण अंमलबजावणी जर तातडीने झाली तर आमच्या लोकांना सगळ्या स्वरांना प्रमाणपत्र काढायला अडचण येणार नाही.
16 तारखेचा किस नाही पडला का मग?
जरा
16 तारखेचा, 16 तारखेचं कुणाच्या लक्षात नाही का?
काय आहे ना?
मग ते 16 तारीख का दिली, का त्यावेळेस नाही झालं?
बैठकीत का नाही मांडलं?
नाही, काय गरज नाही ना, त्याचे पाडायचेच नाही. दोन स्टेटमेंटचा बद्दलचा विषय ती पाडायचाच नाही आम्हाला.
सरसकट
16 तारीख का दिली
साहेब, असा विषय आहे
आरक्षणाचा निर्णय घेतलेला नाही याचा अर्थ काय लावायचा याचा? सरसकट आरक्षणाचा निर्णय घेतलेला नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणतात, त्याचा अर्थ तुम्ही काय लावताय?
तर सकटच आहे. त्यांनी अर्थ लावत काय करायचं आम्ही ते काय म्हणू द्या ना.
त्यांनी नाही म्हटलंय.
सर, नाही, पण मग पाटील साहेब, ह्याच्यामध्ये असं होतंय का की मुख्यमंत्र्यांना ह्या सगळ्याचं श्रेय गेलेलं आहे आणि याबाबत विरोधी पक्षाच्या नेत्यांनी देखील हे मान्य केलेलं होतं.
ते काय म्हणत होते
अगदी प्रकाश आंबेडकर देखील म्हणाले की मुख्यमंत्र्यांना हे हिरो ठरलेले आहेत आणि बाकीचे नेते झिरो ठरलेले आहेत, भाजपला मोठा फटका आहे आणि म्हणून आता भाजप पुन्हा एकदा हा डाव आखतंय का किंवा ह्या पद्धतीची चर्चा घडवून आणतंय का?
नाही, मग लय अवघड होईल त्यांचं डावण फावं टाकले ना, मग लय अवघड होईल. आमचं म्हणणं आहे त्यांनी श्रेय घ्या बस का,
नाही, पाटील साहेब, फडणवीस मुख्यमंत्री जर का फडणवीस जर का दिल्लीकडे जात असतील तर ती आपली भूमिका काय असेल?
मग सर, पाटील पाटील साहेब, मुख्यमंत्री म्हणतात आहेत की मी
आवाहन काय असेल मुख्यमंत्री?
त्यांची जाऊ दे ना कुठं जायचं त्यांना, त्यांची भूमिका कुठपर्यंत बी गेली. ह्या कायद्याला काहीच होत नाही, हे फायनल आहे, कारण याच्यावरती मोठमोठे घटना तज्ज्ञ बोलले या कायद्यावरती, याला काहीच होत नाही. पण आम्ही सज्ज आहेत ना. हे बघा, शेवटी लोकशाहीचं हत्यार काय असतं, तुम्ही जर सत्तेची तुमच्या अंगात रग असली तर त्याला पर्याय एकच आहे, जनमताचा रेटा. जनता आम्ही सावध आहेत, आम्हाला लोकशाहीनं अधिकार दिला, आम्ही आंदोलनातून मिळविणार, पण याला धक्काही लागू देणार नाहीत. अंमलबजावणी करण्यासाठीचं हे संघर्ष आहे दोन स्टेटमेंटसाठी, कायद्यासाठी नाही.
ओके.
पाटील
कायदा फायनल झाला. आता
शिंदे समितीवर पूर्वी तुम्ही फार खुश होता, आता काय झालं?
पाटील पाटील एक
शिंदे समिती काम करत नाही असं थेट म्हणताय.
शिंदे समितीला सांगितलेलं असतानाही शिंदे समिती मराठवाड्यात कामच करत नाहीये. आत्ता हे आमचं आंदोलन सुरू झाल्यापासून कामच करत नाहीये. मराठवाड्यात नोंदी सापडत नाहीत. मराठवाड्याचे लोक नोंदी काही काहीकडे असताना पुरावेसुद्धा वाचत नाही आहेत. ते कित्येक तरी वेळेस आम्हाला विभागीय आयुक्ताला फोन करायला सांगायला लागतं की अमुक अमुक याचा दस्ताऐवजी तुम्ही बघता का, मग त्यांनी त्या तहसीलदारला सांगायचं. इथपर्यंत खालचे जर ऐकत नसले तर विभागीय आयुक्ताला सांगायला लागतं, विभागीय आयुक्त लक्ष घालतात आणि मग ते म्हणते ते घे, आणि दुसऱ्या दिवशी प्रमाणपत्र मिळते. अगोदर तो दीड दीड महिना पळाला. हे साक्षाळ पिंपरीचंच परवाचं उदाहरण आहे. तिथल्या माणसाचं, एका माणसाचं मला नावात आठवना, पण अडसूळ नाव आहे त्यांचं, तो काजी बहुतेक अडसूळ आहे. त्यांचं कुणबी नोंद सापडलेली, कुणबी नावासह स्पष्ट नाव देत नाही. विभागीय आयुक्त साहेबांना सांगितलं, त्यांनी सांगितलं मग त्या तहसीलदारला फोन करून आता कसे मिळायला लागल्या. म्हणजे ही काय सिस्टम चालली? गाव लेवलवर तुम्ही समित्या नेमल्यात, त्या कशासाठी नेमल्यात? त्याही काम करत नाहीत. मग त्या नेमल्या कशाला? आम्हाला अशा लावायला. आणखीन कित्येक तरी ग्रामपंचायत असे आहेत की 54 लाख नोंदी ज्या सापडल्या त्याचा कागद तुम्हाला ते तिथं लावणं गरजेचं आहे. कित्येक तरी ग्रामपंचायत तिथं नाही, कित्येक तरी गावात आणखी शिबिरं झाली नाही. तुम्ही शिबिरं कशाला नेमले? शिबिरं कशासाठी घ्यायला लागलात की लोकात प्रबोधन व्हावं, अर्ज कसा केला पाहिजे, काय केला पाहिजे. तुम्ही सांगा, ते म्हणते दौंड्या दिल्या, त्या दौंडीवाल्याला मिळत लागा ना, काय म्हणावं. ते फक्त म्हणते ग्रामपंचायत पुढे जमा हो एवढं करते, ते काय अर्ज समजून सांगितलं का भरायचं?
नाही, पण आता अधिवेशन होतंय, स्पेशल होणार घेणार आहे सरकार, त्या समोर हा मागासवर्ग आयोगाचा अहवाल तो सबमिट करतील, त्या बेसवर पुढची प्रक्रिया सुरू होईल. तर तुम्हाला असं वाटतं का की या अधिवेशनात सुद्धा असंच सगळं राहून जाईल आणि हे आयोगाचा जो शिफारस आहे किंवा निष्कर्ष आहेत ते काही कामी येणार नाहीत मराठ्यांसाठी.
तुमचा प्रश्न योग्य आहे, पण मी तरी पण मी 10 तारखेच्या याच्यावर ठाम आहे, कारण पुढं ते तुम्ही म्हणता ते व्हावं म्हणून, कारण हे असं त्या अधिवेशनासाठी होईल.
नाही नाही नाही, प्रश्न ऐका ना, प्रश्न अधिवेशन आहे. अधिवेशनाच्या पूर्वी हा सगळा रिपोर्ट अहवाल या शिंदे समितीचा जाणार आहे, हे मान्य आहे ना? हे तुमची चर्चा झाली ना?
हो हो
तर तो मराठा हा म्हणजे हा मागास आहे हे सिद्ध होईल का असं वाटतंय का? काही जाणीवपूर्वक केलं जात नाही.
होईल का नाही ते आज सांगता येणार नाही, कारण आयोग सुरू आहे, त्याचा सर्व्हिस सुरू आहे. आपण आत्ताच त्या विषयावर न बोललेलं बरं, परंतु त्यांनी लवकर द्यावा एवढंच आपलं म्हणणं आहे. त्याबद्दलच फक्त आपण बोललो लवकर द्यावा म्हणून, बाकीचं स्टेटमेंट आपण करू नये कारण सर्व्हिस सुरू आहे म्हणून मी करणार नाही. परंतु आमच्याबद्दल या अधिवेशनात तरी त्यांनी घ्यावं, मागच्या अधिवेशनात घेतलं नव्हतं नागपूरच्या, म्हणून आम्ही आधीच सावध आहेत की हे जो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा बनवला आहे याचा कायद्यात रूपांतर करण्यासाठी तुम्हाला अधिवेशन, विशेष अधिवेशन बोलून ह्यो प्रस्ताव तिथं मागून घ्यावा लागणार आहे, तिन्ही कायदेमंडळात तुम्हाला तो मंजुरीसाठी पाठवावा लागणार आहे, तर त्याची अंमलबजावणी लवकर होईल. आम्ही जर असेच गाफील राहिलो आणि हे जर 5-5 स्टेटमेंट करीत राहिले तर आमच्या पोरांचा वाटोळा आम्हाला होऊ द्यायचा नाही. आम्ही गाफील नाही येत म्हणून 10 तारखेपासून आमरण उपोषण सुरू, तुम्ही तातडीनं त्याची अंमलबजावणी करावी, सावध येत म्हणून आणि 2 स्टेटमेंटसाठी.
पाटील, एक मुख्यमंत्र्यांनी दसरा मेळाव्यामध्ये शपथ घेतली की मराठा समाजाला मी आरक्षण मिळवून देईल आणि तुमच्या अध्यादेशानंतर त्यांनी सांगितलं की माझं आता शपथ सुटलेली आहे आणि मी मराठा समाजाला आरक्षण दिलंय. मग आता हा संपूर्ण अध्यादेश जो आहे तो कायद्याच्या पेच प्रसंगात अडकणार आहे. मग त्यांची शपथ पूर्ण झाली आहे का मुख्यमंत्र्यांनी?
तुम्हाला कोण म्हणलं शपथ सुटली म्हणून? ते म्हणले
तिथे भर भाषणात बोलले,
नाही म्हणले, मी नाही ऐकलं.
माध्यमांच्या बाईटमध्ये बोलले, नंतरच्या बोलले ते
शपथ सुटली कशी म्हणते? तुमचा सकाळी प्रश्न हुकला होता, तुम्ही तिसरीच काडी लावून दिली ती सकाळी.
नाही, तो ते सकाळी ते माध्यमांशी बोललेले आहेत दोनदा.
नाही, मी बघितल्याशिवाय नाही या प्रश्नावर उत्तर देत. आता दिलं असतं मी, पण नाही दिलं.
एक आंतरवालीच्या गुन्हे
सकाळी हुकलं होतं, मी वाचा वाचा बोलायला लागलो होतो, ते कोणाचं नाव सांगितलं तर मी विरोधात याचिका करता गेला आणि ते याचे आमच्या बाजूने माणूस होता, ते आमच्या बाजूने गेलेला ते माणूस, तुम्ही उलटं सांगितलं, मी खपा खपाच भिडून त्याच्यावर.
पाटील, आंतरवालीच्या
त्यामुळं आता विचार करून सांगतो. धन्यवाद. चला.
एक प्रश्न आहे, आंतरवालीच्या गुन्ह्याबाबत पहिल्या उपोषण, दुसऱ्या उपोषण, दौरे या कालच्या आंदोलनापर्यंत टोलवाटोलवी होते असं वाटतं का?
हो,
काय त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
म्हणून त्या कामालाही जरी 16 तारखेला अंमलबजावणीचा वेळ असला म्हणणं मांडण्याचा, तरीही त्या केसेससाठी आमरण उपोषण आम्हाला 10 तारखेचं करणं गरजेचं आहे. एकाचं स्टेटमेंट त्याच्यात वेगळं आहे आणि एकाचं दुसऱ्याचं वेगळंच आहे. आम्हाला त्याच्यातून आता पारदर्शक पाहिजे. नेमकं तुमचं याच्याबद्दल म्हणणं काय?
नाही, काही वेळ मर्यादा सांगितली होती का की या काळापर्यंत हे गुन्हे मागे घेतले जातील? काय त्यांनी काय सांगितलं होतं ते?
त्यांनी सांगितलं होतं 4 दिवसात मागं घेऊ, त्याला झाले 3.5 महिने, म्हणजे 22 दिवसाचा एक दिवस आहे त्यांच्यात.
म्हणून हे 10 तारखेचं आमचं उपोषण आमच्या समाजाच्या फायद्याचं आहे. येणाऱ्या अधिवेशनात कायदा पारित करण्यासाठी आणि केसेससुद्धा मागं घेण्यासाठी, हैदराबादचे गॅजेटसुद्धा लागू झाले पाहिजेत, यासाठी नुसता हो हो आणि ते हो हो जमणार नाही. आता आमचा खरा फायदा या कायद्यात झालेला आहे. एवढं एकच काम पक्क झालेलं आहे.
नाही, पण मला सांगा, 1884 आणि 1904चा जो गॅजेट आहे आणि तुम्ही म्हणताय बॉम्बे गॅजेट, त्याच्यासाठी काही कालमर्यादा सांगितली का एवढ्या वेळापर्यंत त्याचं हे करू, काहीतरी तुम्हाला दिलं असेल
ओबीसी नेते दुसऱ्यांना विचारू द्या सर.
2 दिवसात घेऊ म्हणले ते, ते काय 2 दिवसात घेऊ, ते काय साधा विषय असं म्हणते ते सरळ, ते काय 2 दिवसात विषय ते सोडा हो.
किती?
मराठा आंदोलनामुळे ओबीसी आणि मराठा आता महाराष्ट्रात वाद निर्माण होतो, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हा, आम्हीच ओबीसी वाद कोणा संग करता?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, लक्ष्मण हाके ओबीसीचे नेते आहेत, त्यांनी असं म्हटलंय की तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन केलंय, त्यामुळे तुमची आणि त्यांची म्हणजे आपली भेट आता सुप्रीम कोर्टात होईल. कसं बघताय हे स्टेट?
कोण आहे?
ओबीसी लक्ष्मण हाके ओबीसीचे नेते.
जाऊन तिकडे बघू म्हणा, जाऊ तो.
पाटील साहेब, एक प्रश्न असा आहे, तुम्ही जसं म्हटला की
पाटील साहेबांचा प्रश्न असा आहे की या सरकारचं हे अधिवेशन शेवटचं ठरणार आहे, कारण यानंतर नवीन निवडणुका लागतील. तुम्हाला अशी भीती वाटते का की अध्यादेश केला त्याचं कायद्यात रूपांतर राहिलंय, बाकी इतर सगळ्या मागण्या राहिल्या, तर हे शेवटचं अधिवेशन त्यासाठी सरकारवर दबाव निर्माण करण्यासाठी तुम्ही पुन्हा उपोषणाला बसताय? कारण हे अधिवेशन संपलं तर बाकी तुमच्या मागणीला काही अर्थ राहणार
नाही, दबाव निर्माण करण्यासाठी नाही हे उपोषण करत मी, आणि भीती वाटते म्हणून पण नाही. अंमलबजावणी होऊन गोरगरीब मराठ्यांना ज्यांना नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना प्रमाणपत्र जावेत म्हणून हे आमरण उपोषण आहे. अंमलबजावणी तातडीनं करावेत म्हणून आहे, बाकी काय नाही. दोन दोन स्टेटमेंट येतात, केसेसबद्दल येतात म्हणून आहे. चला, धन्यवाद.
पटेल साहेब, अंमलबजावणी जर का झाली नाही तर जसं
पाटील साहेब, तुम्ही असं म्हणताय,
उपोषणच का मग? उपोषणच का?
मुंबईकडे पलायन केलं त्याप्रमाणे दिल्लीकडे रवाना होणार का आपण?
एक मिनिट,
नाही नाही, इतका लांब काय जायचं, कारण ह्यो महाराष्ट्र राज्याच्या अधिकारातला ओबीसी आरक्षणातला विषय, त्यामुळे केंद्राच्या अधिकारातला हा विषयच नाही.
नाही पाटील साहेब,
तिकडे जाऊन काहीच उपयोग होणार नाही.
पाटील साहेब तुम्ही असं म्हणताय,
तर मग मला सांगा, दोन उपोषण पाटील
7 तारखेला काही बैठक वगैरे ठरली का? 7 तारखेला काही बैठक वगैरे ठरली आहे का?
एक मिनिट
हं,
7 तारखेला काही बैठक वगैरे ठरली आहे का
नाही नाही, काय नाही हो,
पाटील साहेब,
सरकार संदर्भात?
नाही नाही, 7ला नाही पण 10ला आमची पण आहे अभ्यासकांची आंतरवालीतच.
तुम्ही असं म्हणताय, पाटील साहेब तुम्ही असं म्हणताय की दोन प्रकरणामध्ये आता फसवणूक झाल्याचं पाहायला मिळते. एक म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वेगळं बोलतायत, मुख्यमंत्र्यांनी गुलाल लावला आणि तो गुलालाचा अपमान करून घेऊ नका, म्हणजे ही एक फसवणूक वाटते. आणि दुसरी म्हणजे गुन्हे मागे घेण्याबाबतचे तुम्ही देखील ते बोललात की 3.5 महिन्यापूर्वी त्यांनी शब्द दिला होता आणि आता पुन्हा फडणवीस वेगळं बोलतायत की जे जाळपोळ झाले, कुणाला इजा पोहोचवले तर ते गुन्हे मागे घेतले. म्हणजे सरकारने वेगवेगळ्या पद्धतीने एकीकडून गोड बोलायचं, एकीकडून वाकडं बोलायचं, असं काही करून तुमची फसवणूक केली अशी भावना तुमच्या मनात आहे का?
हा, ते मुडी लिपीसारखंच वाकडं बोलत येत, त्यामुळे ते 10 तारखेला कार्यक्रम आहे. पण मी खरं सांगतो, मी आमच्या इकडच्या बांधवांना माहिती आहे, मी खोटं नाही बोलत, पण रायगडाच्या पायथ्याला सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आत्ताही विश्वास आहे आमचा. फक्त ते 2 स्टेटमेंट एकाएकीच कमी करतात, मग ते मेळ लागत नाही आम्हाला, एकाएकीच करतात ते. नाही तर त्यांच्यावरती सुद्धा विश्वास आहे, पण ते एकाएकी त्यांना काय होतंय काय माहीत. त्यांचा मोर्चा बघितला की लगेच बदलत, आमचा बघितला की बदलत, असं काही का मोर्चा कवर सुरू ठेव काय मग असंच लफडं.
नाही, पण मग आता तुम्ही ह्या जे काही 10 तारखेपासून आमरण उपोषण सुरू करताय, हे शेवटचं किंवा अंतिम टोकाचं असेल असं आहे का?
ह्या हे शेवटचं आता हे शेवटचं अंमलबजावणी त्या कायद्याची करण्यासाठी, कायदा बनलाय त्याचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी हे शेवटचं उपोषण आहे आणि ह्या सगळ्या मागण्यासाठी एकदाच तुकडा आता.
नाही नाही, दोन उपोषणानंतर तुम्ही मुंबईकडे निघाला गेलात, तसं उपोषणाऐवजी दुसरा काही आंदोलनाचा मार्ग नाही का अशी करत?
नाही, काय गरज नाही. मराठी काय चीज है, सबके ध्यान में आया भाई आप. हाँ, आता डबल डबल बम्बई को जाने की जरूरत नहीं, तुम
पाटील,
नाही नाही, हे
देखत मजा कशी आती आप.
हिंदी सुधारली तुमची, हिंदी सुधारली आता.
उपोषण आता मागच्या आंदोलनाच्या वेळेस असं म्हणाले होते की तुम्ही उपोषण अंतरवालीमध्ये करणार आणि प्रत्येकाला गावागावामध्ये उपोषण करायला सांगितलं होतं किंवा आंदोलन करायला सांगितलं होतं, गावबंदी करायला सांगितलं वगैरे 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 वगैरे.
हिंदी सुधारून घेणार आहे मी.
तोच सिद्धांत, तेच नियम आता या उपोषणापासून सुरू असतील का फक्त तुम्ही करा त्याच्याबद्दल जरा?
यावेळेस आंदोलनाचे 5 टप्पे असणार, ते तुम्हाला आत्ताच नाही सांगणार मी, 9 तारखेच्या 8 तारखेच्या प्रेसमध्ये सांगणार, पण टप्पे 7 असणार आहेत. हो, आणि 7ही टप्पे सरकारला घेरणारेच असणार आहेत.
तुमच्या आंदोलन टप्प्याला फार महत्व असतं पाटील, तुमच्या आंदोलनात टप्प्याला फार महत्व असतं.
हो, कारण मी या आंदोलनात सुद्धा टप्पे टाकले होते. कोण गळाले की लगेच माघारी घरी गेले की दुसरे तिथे येऊन बसणार. तुमचा कसा नोकर वर्ग येऊन बसतो तसं सकाळी एक संध्याकाळी एक. आम्ही बेचारे असे टप्पे पाडले, तुम्ही 4 बाजून घेरलात, आम्ही 10 बाजून घेरणार होतो. आणि तेच सरकारनं ओळखलं आणि गोरगरीब मराठ्यांचे लाखानं कोटीनं पोरं मुंबईत गेले आणि सरकारनं तो कायदा पोरांच्या हातात दिला.